किसना आहे ना तुमचाच भाव. डकाव टकाव डकाव टकाव डकाव टकाव डकाव. ए बुवा, मला काय भीक काय आलायस? आधी बुवांपेक्षा मी असणे नाही. ही गवळण शक्ती तुऱ्याचा गाभा हे बुवा आम्हाला शिकवतात की आम्ही बाजू मांडणार, म्हणजे मी मांडणार माझी पुरुषाची, बुवा मांडणार पा पार्वतीची, म्हणजे मी शंकराची आणि ते बुवा मांडणार पार्वतीची. बुवा गवळण कोणाला गाताय तुम्ही? या रसिक प्रेक्षकात गर्दीत शानी जनते आहेत, आहेत की नाही शाहीर? बुवांची गवळण काय बघा, काय म्हणतात बुवा? सोडून मला कुठं निघाला, विसरून माझे नाव. काना विसरून गेला असेल, काना विसरून गेला त्या लंगड्याला, काना विसरून गेला ना, तुझं काय जातंय? ए राधे, तुझी चोरी केलं त्या भेंड्यान सुदामान लंगड्यान, ही गवळण बुवा माझी, ही मी म्हणायची गवळण, तुम्ही नव्हे की लोकांना सांगताय मी ते अनुषंगावर बोलत नाही, लिंग म्हणजे बुवांचं म्हणणं भारी आहे. तेव्हा शपथ मागच्या वेळेस बोललेलं आहे, म्हणतात मी लिंगावर म्हणजे बोलणार नाही, लिंगावर कुठच्या कोणाच्या बोलणार नाही, पण आता लिंगावर बोला. गवळणीची कटिंग देणार बुवा, तुम्ही शाने जाणते आहात. गवळण तुम्ही शक्तीची सादर करताय आणि गवळणीचे बोल बघा तुमच्या काय सावंत बुवा आहेत नाही इथं. या अशा शाहिरांना मी माझ्यासारख्या शाहिरांना सांगणं योग्य नाही हो. मी प्रत्येक वेळा बुवांना म्हटलेलं आहे, बुवा तुमच्याकडून काहीतरी आम्हाला नवीन मिळतं, म्हणजे शिकण्यासारखं भेटतं. तर आज बुवा काही तर टकाव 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 घेऊन हो वाज हो बाजूला वाज असता काही येताना झालं मी एक तर लेट गोरेगावात झटपाट लावलं काय बुवा? ओ बुवा टकाव असो म्हणून गवळणीची ती कटिंग बघा. बुवा राग लावून घ्यायचा नाही म्हणा अजिबात अजिबात नाही. गवळणीचा गवळणीला विषय देणार. हा अग ग बाई करू नको घाई, नाव नवऱ्याचं पुढं तू लावू. ए बाई बघ कशी सुटसुटीत देतो कटिंग ती. अग ग बाई करू नको घाई, नाव नवऱ्याचं पुढं तू लाव, मी पण तुझी वाट दावीची. वय जवान आहे त्याचं, तेव्हा म्हातारी होती गवळणी सांगतील बुवा, मी पण तुझी वाट दावीची, गेली विसरून, गेलीस विसरून खाते स्वभाव.
झोलाव येताव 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 येताव झोलाव. म्हातारी हे गवळणी ताऱ्या अंगठ्या एकदम तरुण निघाले मथुरेच्या बाजारी, अर्धवट गेले आणि जो अडकला सगळा. पेंद्या सुद्धा मला बुवांचा तो अरे मेलो ता बरा होता. अडकवलं गवळणी अडकवलं गवळणी राधेना वसूची वाटच माहित नाही पुढे जायची. त्यावेळेस म्हातारीची आठवण झाली आणि म्हातारी म्हणते की मेलो तुम्ही टकामका करून गेली निघून, माझी आठवण नाही आता झाली, आठवण त्यांना अडकल्यानंतर झाली, कारण वाट माहित नव्हती. म्हणून बुवा झोलाव टकाव झोलाव टकाव झोलाव झोलाव.